गणेश कवडे आपल्यासोबत आहेत. गणेश, शिंदे सेनेच्या मेळाव्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे. काय स्थिती आहे? मुंबई व्यतिरिक्त देखील काही कार्यकर्ते तिथे आलेत का? काय स्थिती आहे?
हा नक्कीच गिरीश, जर हे थेट दृश्य दाखवतो, मोठ्या संख्येने शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. मुंबई असेल, ठाणे असेल, बाजूचं नाशिक असेल, या ठिकाणचे सगळे हे शिवसैनिक आहेत ते आलेले पाहायला मिळतं. विशेष करून जर बघितलं असेल तर मराठवाड्यामध्ये पाऊस होता, त्यामुळे मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांनी येऊ नका असं सांगण्यात आलं होतं. मात्र तरी देखील मोठ्या संख्येने शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याबरोबर काही शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तुम्ही कुठून आलेला आहात, काय सांगाल, यावेळेस कशा पद्धतीचे विचार तुम्ही या ठिकाणून घेऊन जाणार आहात?
आम्ही ठाण्यावरनं आलेलो आहे आणि शिंदे साहेबांचं ठाणं ही एक ठाण्याची अ, ओळख आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक ठाण्यावरून या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर बाळासाहेबांनी दसरा मेळावा ही संकल्पना अ, सुरू केली, कारण दसरा मेळाव्याच्या दिवशी बाळासाहेब नेहमी विचारांचं, त्यांच्या शिकवणूक शिकवणुकीचं जे सोनं लुटायचे ते ऐकण्यासाठी लाखो शिवसैनिक या ठिकाणी.
खरं तर ठाण्याच्या बालेकिल्ल्यातलं खरं तर म्हणावं लागणार आहे, हे बालेकिल्ल्यातले सगळे शिवसैनिक आहेत. आपण आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, काय तुम्ही काय सांगाल?
मी सांगणार म्हणजे हे बाळासाहेबांचे विचार ऐकायला पहिले आम्ही यायचो, आता तेच विचार शिंदे साहेबांचे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं सोनं लुटायचं आहे शब्दांचं.
ताई, यावेळेस खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील आहेत, त्यामुळे एक वेगळं चॅलेंज देखील आहे, त्यामुळे पुन्हा एकदा हे चॅलेंज कशा पद्धतीने स्वीकारणार आहे?
चॅलेंज कशाबद्दल? Shiv Sena कोणाची आहे? मराठी माणसाची आहे. त्यात कोणाला चॅलेंज वगैरे द्यायची कोणाला काही गरज पण नाही आहे.
त्यामुळे खरं तर मोठ्या
गणेश, मी तुला थांबवतो. मुंबई ठाण्यातून अनेक कार्यकर्ते दाखल झालेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.